नमस्कार, Nishtha's Arts या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी 5 मिनिटात बनेल अशी वस्तू शिकवणार आहे. तर आता मकर संक्रांतीसाठी आजची ही जी वस्तू मी तुम्हाला शिकवणार आहे ती फार सुंदर आणि अगदी युनिक अशी वस्तू आहे. म्हणजे काय होतं ना, आपण जर ती वाणात जर कोणाला देतो आहे, म्हणजे तुमच्या मैत्रिणींना तुम्ही दिली तर ती फारच आवडेल अशी ती वस्तू आहे. आणि बनवली पण खूप सोप्या पद्धतीने आणि प्रॉपर लॉक सिस्टीम वगैरे सगळं काही आपलं प्रॉपर असं तुम्हाला माहितीच आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि 5 मिनिटात तुम्ही बनवू शकाल अशी ती वस्तू आहे. पहिले मी तुम्हाला ती वस्तू दाखवते. हे बघा, हा समोसा पाऊच बनवला आहे मी, बघू शकता पूर्ण साईडनी. हे बघा, पूर्ण समोस्याचा आकार आला याला प्रॉपर, पूर्ण समोस्याचा. ठीक आहे, याला छान आता हे आपल्याला हातात असं धरण्यासाठी छान मी याला गोल्डन कलरची डोरी लावून घेतलेली आहे आणि झीप लावली आहे. आता ही झीप बघा, आता ओपन केल्यानंतर याच्यामध्ये नॉन वुवन आपण घातलेला आहे. नॉन वुवनच्या आतमध्ये मी ॲज it is नेहमीसारखं अस्तर पण घातलेलं आहे, जेणेकरून हा नॉन वुवन, आता ही बॅग तुम्ही जर भरपूर दिवस वापरली तर कापडाची असल्यामुळे ही भरपूर दिवस टिकेल. आणि पण हा जो नॉन वुवन आहे, हा जर नॉन वुवन फाटला म्हणजे काय होतं ना, बऱ्याचदा पाण्यामध्ये आपण त्याला वॉश करतो, तो भिजत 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 एका विशिष्ट वेळेनंतर तो कुठेतरी फाटतो. तर फाटल्यानंतर जर आता मध्ये फाटला किंवा कुठेही फाटला तरी या बॅगला काहीही इश्यू होणार नाही, कारण आपण याच्या आतमध्ये आणखी एक अस्तरचं कोटिंग आपण केलेलं आहे, जेणेकरून ह्या बॅगचं नॉन वुवन जरी फाटलं तरी अस्तर राहिल्यामुळं यातले या फॅब्रिकचे कुठलेही धागे तुम्हाला इथनं निघणार नाही. एवढं प्रॉपर आपण शिवत असतो. कस्टमर्सच्या माझ्या ऑर्डर चालूच आहेत मकर संक्रांतीसाठीच्या, त्यांनाही मी असंच शिवून देते. कोणाला हे जर वाणात देण्यासाठी पाहिजे असेल तर मी 12 पीसची ऑर्डर कमीत कमी घेते, कारण सिंगल पीस जर तुम्हाला हवा असेल तर तोही बनवून देते. पण कसं होतं, सिंगल पीस प्लस शिपिंग तुम्हाला ते परवडतं की नाही ते ठरवून तुम्ही मला ऑर्डर द्या. जर तुम्हाला परवडत असेल, म्हणजे तुम्हाला जर तरीही पाहिजे असेल ही बॅग, सिंगल बॅग, तरीही मी देते. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंट्समध्ये मेसेज करा की मला ही बॅग पाहिजे आहे. आता सध्या माझ्या ऑर्डर्स चालूच आहेत मकर संक्रांतीच्या, तर 12 पीस, 24 पीस, 50 पीस तुम्हाला जेवढ्या लागतात तेवढ्या याच्या मी ऑर्डर्स ॲक्सेप्ट करत आहे. पण तुम्हाला पाहिजे त्याच्या 6 ते 7 दिवस आधी मला ऑर्डर द्या, जेणेकरून तुम्हाला ती ऑर्डर वेळेत भेटेल. ठीक आहे, तर मी याची प्राईज डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते आहे. आणि बरेच जण बाकीच्याही प्रोडक्टचं मला विचारतात की ही कितीला विकू शकतो किंवा तुमच्याकडं कितीला विकत भेटेल, तर तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करत जा. डिस्क्रिप्शनमध्ये मी सर्व माहिती, जी प्रोडक्ट आहे बनवलेलं त्याची माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण देत असते. तर कोणाला पाहिजे असल्यास मला नक्की कमेंट करून विचारा की आहे का, मला तुम्ही बनवून द्याल का वगैरे. नक्कीच मी तुम्हाला बनवून देईल ही. तुम्हाला किती पीस वगैरे पाहिजेत ते पूर्ण मला मेन्शन करा.
तर अशा प्रकारे ही बनवली आहे आपण आणि देण्यासाठी पण खूप सुंदर आहे, म्हणजे तुमच्या मैत्रिणींना आवडेल अशी ही समोसा बॅग आहे आणि खणाच्या कपड्यात केली आहे, त्यामुळे अजूनच उठून दिसते आहे. यामध्ये मी ब्रॉकेटच्या पण बनवून दिल्या आहे, म्हणजे माझी ऑर्डर एक गेली आहे, त्यांना ब्रॉकेटमध्ये बनवून दिल्या. त्यांना ब्रॉकेटचा कपडा त्यांना आवडला होता, म्हणजे मी कापड दाखवले होते त्यांना, तर तो त्यांना तो हवा होता. आणि खणात पण मी बनवून देते. खणात आता याच्यामध्ये मी हे हिरव्या कलरमध्ये बनवली आहे, पण तुम्हाला जर डिफरंट कलरमध्ये पाहिजे असेल वेगवेगळ्या कलर्समध्ये पण, तर वेगवेगळ्या कलर्स पण अवेलेबल आहेत माझ्याकडं. ठीक आहे, तर सांगा तुम्हाला हवी असेल तर. तर आता याची कटिंग, स्टिचिंग आणि याचे मापं कसे टाकलेत हे आता आपण बघूया. आणि बनल्यानंतर पण ही कशी पूर्ण आता तर पूर्ण तुम्हाला दाखवलीच आहे मी, पण लॉक सिस्टीम वगैरे जे काही आहे ते प्रॉपर तुम्हाला व्हिडिओतच कळेल की मी कसं लॉक केलं आहे, कसं नॉन वोवन टाकलं आहे किंवा कसं त्याला आपलं त्याच्या आतमध्ये अस्तर घातलं आहे, हे सगळं तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच कळेल. तर चला बघूयात आता ही बॅग कशी बनवली. आता समोसा बॅगसाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते पहिले सांगते. पहिले आपल्याला फॅब्रिक लागणार आहे, कापड. आता मी हा खणाचा कापड घेतला आहे, ठीक आहे. आता या खणाच्या कापडाला जसं मी काठ असलेला कापड घेतलाय, तर तुमच्याकडे जर खणाचा कापड नसेल तर तुम्ही ब्रॉकेटचाही वापरू शकता किंवा जी कुठल्या प्रिंटचा कापड तुमच्याकडे असेल, जसं तुम्हाला वाटतं त्यामध्ये समोसा बॅग चांगली बनेल, चांगली दिसेल, तर तोही कापड तुम्ही वापरू शकता. असं काहीही कंपल्शन नाही आहे की याच्यामध्ये तुम्ही खणाचाच कापड घेतला पाहिजे, कुठल्याही कापडमध्ये तुम्ही बनवा. त्याला सेम कलरचं मी अस्तर घेतला आहे. आता हे अस्तरचे तुकडे होते माझ्याकडं, मी काय केलं, याला जॉईन केलं आणि वरती दाबटीप दिली. तसं पण हे अस्तर आतच जाणार आहे इथनं आणि याच्यावरती नॉन वोवन लागणार आहे, त्यामुळे हे दिसणारही नाही, हा जॉईंट पण दिसणार नाही, म्हणून मग मी याचा वापर इथे अस्तर म्हणून करून घेतला आहे. त्यानंतर नॉन वोवन घेतला आहे आणि ही झीप घेतली आहे. ठीक आहे, आता याचे मापं कसे घेतले ते सांगते. आता मी हा लांबीला 12.5 इंच घेतलाय आणि उंचीला 6.5 इंच घेतलाय. ठीक आहे, तर 12.5 बाय 6.5 इंचाचा मी हा कापड कट केला आहे. याच्या सेम मापाचं हे अस्तर कट केलं आहे आणि याच्या सेम मापाचं हे नॉन वोवन कट केलं आहे. आणि ही जी झीप आहे, आता ही झीप मी 6.5 इंचाची कट केली आहे, थोडी जास्त घेतली कारण लावताना आपली थोडी शिलाईमध्ये जाते म्हणून, जर राहिली एक्स्ट्रा लावल्यानंतर तर ती आपल्याला कट करता येते. ठीक आहे, तर अशी मी ही झीप कट करून घेतलेली आहे. तर आता काय करायचं आपल्याला, हा जो फॅब्रिक आहे कापड, याला सरळ ठेवायचं आहे आणि जी आतली बाजू आहे त्या आतल्या बाजूला हे अस्तर जोडून घ्यायचं आहे पूर्ण चारही बाजूनी. ठीक आहे, हे पूर्ण चारही बाजूनी पाव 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 ते अर्धा इंचावरती आपल्याला हे अस्तर पूर्ण जोडून घ्यायचे. तर मी आता याला जोडून घेते.
तर असं मी अस्तर लावून घेतलेलं आहे, बघू शकता पूर्ण चारही बाजूला आतल्या बाजूनी. ठीक आहे, आता काय करायचं आहे, हा कापड असा ठेवायचा आहे आणि याच्यावरती ही जी चैन आहे ही उलटी ठेवायची. म्हणजे आता ही सरळ भाग आहे, हे मी लावून घेतलं आहे रनर याला. आता ही उलटी ठेवायची, अशी अशी उलटी ठेवली. त्यानंतर काय करायचं आहे, हा जो आपला नॉन वुवन आहे हा नॉन वुवन याच्यावरती असा ठेवायचा आहे वरच्या भागाला, म्हणजे या भागाला, या भागावरती ठेवायचं आहे प्रॉपर. ठीक आहे, आता याला शिलाई करून घ्यायची आहे, इथे पूर्ण अशी शिलाई करून घ्यायची आहे. आणि शिलाई केल्यानंतर जो आपण याला पलटी करतो असं, तर इथे सुद्धा आपल्याला अशी दाबटीप द्यायची आहे. ठीक आहे, तर मी आता काय करते, पहिले याच्यावरती हे झीप ठेवून याला शिलाई करून घेते. हां, तर आता ही झीप लावली एका बाजूची, याला दाबटीप दिलाय आपण, हे बघा. ठीक आहे, नॉन वुवन पलटी करून घेतला, दाबटीप दिली याला. आता काय करायचं आहे, हा जो कापड आहे हा बरोबर या वरच्या झीपवर ठेवायचा आहे, म्हणजे ही वरची, आता ही तर शिवून झाली आहे, या वरच्या झीपवर इथे वरच्या साईडला ठेवायचं इथे. ठीक आहे, सेम असंच हा नॉन वुवन पण इथून वरच्या भागाला घ्यायचा आहे. घेतला, आता यावरती शिलाई करून घ्यायची आहे, पाव इंचावरती शिलाई करून घ्यायची. आता ही पाव इंचावरती शिलाई करून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, ही चैन थोडीशी अशी ओपन करायची आणि हा भाग असा सरळ करून घ्यायचा आहे, सरळ करायचं आहे. ठीक आहे, चैन आपण याला रनर आधीच लावलं होतं, जर तुम्ही रनर नंतर लावत असणार तर हे पूर्णच ओपन करायचं, मग रनर लावायचं. ठीक आहे, मी याला रनर पहिलेच लावून घेतलं होतं म्हणून मी एवढंच ओपन केलं. ठीक आहे, आता हा सरळ भाग आपला तयार झाला आहे. ठीक आहे, आता आतमध्ये हे कॅनव्हास दिसतंय बरोबर, आणि अस्तर हे आत गेलं आहे. ठीक आहे, आता काय करायचंय, मी ही दोरी घेतली याला लावायला, असा रोल होता माझ्याकडं, त्यातनं मी ही 9 इंचाची कट करून घेतलेली आहे.
9 इंचाची. आता 9 इंच मला नॉर्मल साईज वाटली म्हणून मी 9 इंचाची घेतेय. तुम्हाला जर थोडी अजून मोठी हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण जास्त मोठी घेऊ नका, कारण एवढी डोरी जर घेतली तर ही प्रॉपर आहे. आता काय करायचंय, याला बरोबर असं एकाला एक असं जोडून घ्यायचंय आणि इथे ठेवायचंय बरोबर इथे, आणि इथे पाव ते अर्धा इंचावरती फक्त या सिंगल भागावरती इथे जोडून घ्यायचंय. म्हणजे ही जी झीप लावली आपण या झीपवर एवढा पोर्शन पाव ते अर्धा इंचावरती आता मी जोडून घेते. बघा दोरी जोडली आहे. आता याला काय करायचंय, हा जो भाग आहे हा असा धरायचा आहे आणि याच्या अपोजिटला म्हणजे या झीपच्या पुढचा भाग याला नॉच द्यायचे. ठीक आहे, नॉच दिल्यानंतर याला काय करायचंय, या झीपवरती आणायचंय असं. पहिले याला उलट करून घेऊया आपण. ठीक आहे, आता आपण काय केलं, या झीपच्या अपोजिट साईडचं म्हणजे या झीपच्या पुढं हा भाग घेतलाय, याला नॉच दिला होता बरोबर. आता इथून पण देऊया, नॉच दिला. आता काय करायचंय, हा जो नॉच दिलेला भाग आहे हा बरोबर या झीपवर ठेवायचा आहे असा. ही डोरी आत घालायची अशी, असं ठेवायचं. ठेवला, ही डोरी खाली जाऊ द्यायची आहे पूर्ण अशी. ठीक आहे, आता हा जो नॉच दिलेला भाग आहे बरोबर या सेंटरवरती ठेवलाय. आता याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. ठीक आहे, शिलाई केल्यानंतर काय करायचं, इथे शिलाई केल्यानंतर ही जी मी पट्टी कट केली, अशा दोन पट्टी कट केलेल्या या साईजच्या आहे, थोडं जास्त केलं आहे. तर इथे शिलाई केल्यानंतर आता ही शिलाई आपली दिसेल, तर या शिलाई म्हणजे पॅक करण्यासाठी याला आपल्याला अशी फिनिशिंग करून घ्यायची नंतर, अशी पूर्ण अशी फिनिशिंग करून घ्यायची. तर मी काय करते, पहिले याला शिलाई देते पाव इंचावरती आणि याला फिनिशिंग करून घेते.
तर अशा प्रकारे आपण ते पॅक केलं आहे आणि त्याला हे फिनिशिंग केली आहे अशा जी पट्टी होती त्याची. आता ही दुसरी पट्टी ही कुठे वापरायची, तर आता काय करायचं आहे, आता हा भाग आपला पूर्ण झालेला आहे. आता हे जे आहे म्हणजे इथे जी चैन लावली आहे हा चैनचा भाग पकडायचा आहे तुम्हाला आणि बरोबर त्याच्या पुढं अशी शिलाई द्यायची. ठीक आहे, म्हणजे हा चैनचा भाग असा घ्यायचा, त्याच्यासमोर हे टोक आलं पाहिजे आणि याला अशी शिलाई द्यायची. ही शिलाई दिल्यानंतर परत याला इथे जशी फिनिशिंग केली आहे तशीच याला पण याची फिनिशिंग करून घ्यायची आहे. या तुकड्यानी म्हणजे या पट्टीनी फिनिशिंग करून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे आपण आता इथे शिलाई करून हे पॅक करून घेतलं. इथे झीप आहे, इथे पण पॅक करून घेतलं, कुठेही धागा निघत नाहीये. ठीक आहे, सगळं आपण लॉक सिस्टीम प्रॉपर केलेलं आहे. आता काय करायचंय, आता ही चेन आहे ना हिला उघडायचंय असं. ठीक आहे, आणि ह्या भाग सरळ करून घ्यायचा आहे. बाजूला शाळा आहे आमच्या घराच्या, त्यामुळं तुम्हाला थोडा आवाज येईल. हे बघा, हे बघा अशा प्रकारे आपली समोसा बॅग तयार झालेली आहे. बघू शकता पूर्ण साईडने.
यामध्ये तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही ठेवू शकता. बघा पूर्ण लॉक सिस्टीम केलेला आहे, कुठेही धागा दिसणार नाहीये. कॅनव्हास पूर्ण आतमध्ये, सॉरी नॉन वोवन पूर्ण आतमध्ये आहे. अशा प्रकारे झीप लावलेली आहे आणि ही दोरी, तर अशा प्रकारे तुम्ही ह्या डोरीला असं धरून वापर करू शकता. तर ही समोसा बॅग तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्ही पण छान मकर संक्रांतीचं वाण म्हणून ही शिवा अगदी 5 ते 10 मिनिटात बनणारी ही बॅग आहे आणि खूप सोप्या पद्धतीने शिकवलं आहे मी, जेणेकरून तुम्ही इझिली ही बनवून वाण किंवा कोणाला गिफ्ट देऊ शकता. तर नक्की बनवा आणि मला सांगा कशी वाटली. लवकर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन.